तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Police raising डेच्या पार्श्वभूमीवर अंबरनाथमधील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पोलिसांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ व शिवकृपा हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील एकूण 8 अधिकारी व 45 अंमलदारांनी ECG, नाक, कान, डोळे, दात तसेच BP, मधुमेह याची तपासणी करून घेतली आहे. तसेच अंबरनाथ पूर्व छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोलीस रेझिंग डे सप्ताह निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नागरिकांच्या मनात पोलिसांविषयी असणारा गैरसमज दूर होऊन सुसंवाद निर्माण व्हावा या अनुषंगाने पोलिसांच्या वतीने विविध सामाजिक जनजागृतीपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कैलासवासी द्वारकाबाई गणेश नाईक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी एक पथनाट्यही सादर केलं आहे. या पथनाट्यातून विद्यार्थ्यांनी महिला सुरक्षा, महिला सशक्तीकरण, स्वसंरक्षण, सायबर क्राईम, स्वच्छता, पर्यावरण, बँकिंग फसवणूक, सोशल मीडिया अशा विविध विषयातून जनजागृती केली आहे. हे पथनाट्य कैलासवासी द्वारकाबाई गणेश नाईक विद्यालयाचे मुख्याध्यापक विश्वनाथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 22 विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन सादर केला आहे. दरम्यान यावेळी नागरिकांनी सायबर क्राईम, ऑनलाईन फ्रॉड, फसव्या लिंकपासून सावध आणि सतर्क राहण्याच्या सूचना पोलिसांनी केल्या आहेत. या प्रसंगी पोलीस निरीक्षक गणेश शेळके, शाळेचे मुख्याध्यापक विश्वनाथ पाटील तसेच इतर शिक्षक, पोलीस बांधव आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई EMI नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.